दोन्ही बाजूने आवाज आला असं समजू. ज्यांचे ज्यांचे लग्नाला 1 ते 10 वर्ष झाले अशा 100 जणींना मी करतो. आणि दुसरी गोष्ट, आता भाग घ्या म्हणल्यावर भाग घ्यायचा, पुन्हा त्या आयोजकाला जाऊन सांगायचं नाही बाई मी राहिले होते, मला नाही फरक पडत. आता चान्स दिला, जेव्हा सांगितलं त्या त्यावेळेस त्या त्या कॅटेगरीत 10च्या आतल्या सगळ्या या, काही अडचण नाहीये. ओके, ज्यांच्या ज्यांच्या लग्नाला 1 ते 10 झाले पटपट या स्टेजवरती.
फक्त विनंती की
दोन्ही साईड, दोन्ही.
लहान मुलांना घेऊन स्टेजवर येऊ नका. चला लवकर. ठीक.
ठीक आहे, खाऊन घ्या. 1 2 3.
यांचा आवाज येतो, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर हा आवाज येताना दोन्ही हात वर करा. ओके, छत्रपती शिवाजी महाराज की. येस. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करू. सादर केलं आहोत आपल्या नगरीचे प्रथम नगराध्यक्ष सन्माननीय जी भास्कर साहेब, त्याचबरोबर सौभाग्यवती यांच्या वतीने आयोजित आजचा होम मिनिस्टर अर्थात खेळ रंगला पैठणीचा.
तर या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. सगळे आता शांत. पुढच्या 2.5 तासानंतर, 2 तासानंतर जेवण पण सुरू होणार आहे. बक्षीस तर सगळ्यांना मिळालेलंच आहे. वहिनी बसा ना. अ वहिनी, त्यांनी नवीन साडी घातली, बसायलाच तयार नाही बिचारी. बसून घ्या, खाली बसून घ्या. पिवळी साडी, बसा ना. काय हुडकाय लागले? हा ना सर, काय इकडे जरा. या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
प्राजक्ता अभिषेक राऊत.
प्राजक्ता एकदा यांच्यासाठी एकदा सांगितलं, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून.
अभिषेक राऊत.
बया बिचारी जागेवरच लाजली हो. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. लाईट ही अशीच ठेव राजा, कंटिन्यू. आता मी सांगेल तेव्हाच बदल. ओके, उखाणा एवढ्यासाठी घ्यायला सांगितलं आणि टाळ्या एवढ्यासाठी वाजवली, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे. सगळ्यांना उखाणा घेता आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 1000 रुपये दंड आहे. घेतला तर चालेल, फक्त तो उखाणा घ्यायला परवानगी नाहीये. इथं जवळपास थांबा फक्त. जी बोला. लग्न झाले म्हणजे उखाणा यायला पाहिजे. हळदी कुंकाचा कार्यक्रम, त्यामध्ये उखाणा येत नसेल तर काय उपयोग आहे तुमचा? बाई ग. वहिनी, तुम्हाला नवरे शपथ आहे, माघारी या. इकडे, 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 इकडे. नवरा बायकोची भांडण मी मिटवतो इकडे, मी शिकवतो. वहिनी, बाई हिरव्या बांगड्याने हितवर घातल्या त्या. बरं झालं, बसून घ्या, काय अडचण नाही. चला इकडे. सगळ्यांनी उखाणा घेणं म्हणजे आपल्यासाठी हे आहे. बोला, तुम्ही गेल्या वर्षी होते का हो? कार्यक्रमाला यायचे नाही ना? त्या तर होते गेल्या वेळेस. हा बोला.
ऐश्वर्या विकास वाघमोडे.
वाघमोडे, असू द्या, मोडा. पुढं?
नाव.
मग आता शिवे देता का मला? बिचारी घेऊ का? हा बोला दत्ता, तू मोठाच घे.
सासरे माझे प्रेमळ, सासू माझी हौशी.
भांडणं कुणा संग होते ती? नाही, राहू द्या. हा.
विकासरावांचं नाव घेते न्यू होम मिनिस्टरच्या दिवशी.
हा. वहिनी काय तयार होऊन आले हो. गजरा बिजरा झकमक झकमक. जमलं जमलं जमलं. हे पण काढलं इकडं आहे का नाही? ते वर घ्या की असं. हा हो, तुम्हाला माहिती आहे का? इकडे बघा, हे सिंगल खाली आलं ना असं करायचं, हे असं आलं असं करायचं. स्ट्रेटनिंग कंडिशनर केलं का आणि आयब्रो केलं असेल ना, ते बिचारी दिवसभर तोंडानं नाही बोलत, अशी बोलते. पण हे भारी.
दिसते तुमचं बरं का. हा जी, काय नाव आहे?
तृप्ती समाधान जगताप.
तृप्ती समाधान जगताप. गेल्या वर्षी बक्षीस मिळालं होतं ना?
दिलं.
या वर्षी मी तुम्हाला पोस्टाने पाठवतो, बस पत्ता ठेवून जावा माझ्यापाशी. हा बोला, नाव?
तृप्ती समाधान जगताप.
Solapur Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
पुढं
नाव घ्यायचं.
नाही, हुलाला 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 झालं नाव ऐकून तुमचं. या, बरं, काय नाव आपलं?
सुवर्ण ब्रह्मदेव घाटे.
कसले कसले गजगाटे.
घाटे.
बरं असू दे. वहिनी, काय तुम्ही मेकअपचा कोर्स केलाय का?
गेला.
काय विचारलं असं सांगा बरं. फाउंडेशन बरोबर लावलंय हो तुम्ही. बायका काय काय जणीचं नाही का फाउंडेशन हल्लेलं असतं, कायचं काय लावून येते त्या. बघा बरं कसं ओळखलं मेकअप करणार म्हणून. येस जी, बोला.
असू दे.
गुळाने येते तिला.
काय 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 गुळवणीची पोळी काय म्हणले? थांबा, हात राहू दे खाली. हा,
गुळाने येते तिला गोडी, किरणचं नाव घेते, आवडली का जोडी?
तुम्हाला बघितले, तो मुखवटा कुठं बघितलाय अजून? फोटो दाखवा मला जाताना. या, काय वहिनी नाव?
बाळकृष्ण सोनवणे.
रुपाली सोनवणे.
बाळकृष्ण सोनवणे.
पुढे?
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, बाळकृष्ण यांचं नाव घेते, हळद कुंकाच्या वेळी.
धन्यवाद. या बाई ग, तुम्ही 3 तास असंच असंच उभारणार आहोत, वर बघायच तयार नाहीत की त्या. काय नाव आहे तुमचं?
शीतल दिनेश पवार.
बर, पुढे?
महादेवाच्या पिंडीला
ते मग सांगितलं होतं ते सोडून कुठे
तेच घेणार मला
का?
परमनंट.
तर मला.
बर, मला खाली खाली विचार करून मोठं काहीतरी घेणार आहेत का काय? हा, महादेवाच्या
महादेवाच्या पिंडीला बेल वाते वाकून दिनेश रावांचं नाव घेते, तुमचा मान.
आता पुन्हा घ्यायचं नाही कोणी, शंकराचं तर म्हणायचंच नाही कोणी. या, काय म्हणता वहिनी, बरे आहेत? बरं, चांगलं आहे.
तुम्ही कसे?
काय नाही, थोडासा बीपी लो झाला माझा, म्हणून जर घाम येला म्हणून आता जॅकेट काढून ठेवलं. शुगर थोडासा प्रॉब्लेम झाला माझा, म्हणून जॅकेट काढलं, इकडं आलो. काय नाही, एकदम बरं आहे मी. इथलं वातावरण दमट झालंय जरा. बोला पुढं. हा,
तेजस्विनी प्रवीण दाभाडे.
आभाडे. बरं, पुढे?
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? प्रवीण रावांना आयुष्यभर आहोस तर म्हणायचं.
कोण म्हणलं? गुड्डीचे पप्पा.
बुटी नाही तुम्हाला? सोनी, बबड्या, गोट्या
काय करत होते? आता काहीतरी नाव असं तुम हे नाही का लग्न आता? अरे देवा, ताज म्हातारे हसकी ताज लग्न आहे. कधी झाले? ताज ताज नवीन नवीन लगेच कसं होईल बरं? ते काय झाडाला लागलं काय? ती म्हातारी माझ्याकडे असं बघते, तर काय करायचं? तर म्हातारीचं मोठंच घे बरं का देवा किती इथं.
आधी आला का नाही? कुठे गेला आदेश? आधी आला का नाही? कोणतरी होय नाही सांगत आहो रे माईकवर. हा, हे घे म्हातारीला दोन चार वेळा घे चष्मावाल्या. हा, या पुढं. नाव?
सुनीता विलास राऊत.
सुनीता विलास राऊत. बरं, पुढे थोडं पुढे या ना.
1 2 3 4
5 6 7 8 9 10 11 12. हा,
1 2 3 4 शब्द झाले 4. विलासरावांचं नाव घ्यायला वेळ झाली फार.
मला व्हॉट्सअपला पाठवायचं, मी घरीच वाचलं असतं की. या इकडे. हा, नाव तुमचं?
सौ सुजाता दिनेश आदलिंगे.
कसले?
आदलिंगे.
अदलिंगे. बरं, पुढे.
चांदीच्या ताटात सोललेली केळी, दिनेशरावांचं नाव घेते न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या वेळी.
या. तुम्ही तर मेहंदी बिंदी काय काय काढलं? काय स्पेशल नवीन झाले जाणवतं, ताजं ताजंच आहे म्हणून अजून शेळ नाही लग्न झालं यांचं अजून.
हा.
हा, बरं, पुढे.
स्वाती गणेश टेळे.
बरं, पुढे येत आहे का? या या. बाई ग कस कर, त्याने मागे जाऊन उखाणा तयार करून ठेवला. या उखाणा
जेजुरीचा खंडेराया, तुळजापूरची भवानी, गणेशरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
सापडला उखाणा? कुठं पडला होता?
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा.
अरे थवा ठीक आहे, कोंबडा कसं काय वर उडल?
तीन म्हणती कोंबड्या खाऊन अशीच झाले ते कधी बी काय वाजत ते कोंबडा कसा ते पक्षाचा पक्षी आहे का कोंबडा? बोकड म्हणलं तर ते बैल बी उडेल हवेत. हा.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, अभिषेकरावांचे नाव माझ्या हृदयात कोरवे.
नाही ना? आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, टिंबटिंबांचं नाव
माझ्या हृदयात कोरवे.
जमलं का हो? नाही? आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, टिंबटिंबांचं नाव घेते.
असू द्या, जाऊ द्या. तुम्हाला काय लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले का? हा का? हा, या, नाव सांगा तुमचं.
मनीषा नितीन टेळे.
बरं, पुढे.
आई अंबाबाईच्या मंदिरात हळदी कुंकाच्या राशी, नितीन पाटलाचं नाव घेते न्यू होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. वहिनी, पर्स कशाला आणली? ती पर्स लावून उभा आहे. इकडे समोर बघायचं, माझ्याकडे नाही, इकडं कॅमेरावाला आहे का? असं असं फिरा ना इकडं, अजून असं. हा हा, बोला.
रश्मी मनोज देशपांडे.
रश्मी मनोज देशपांडे. पुढे. माईक माझ्याकडे राहू द्या. हा. धरीला.
गोकुळासारखं सासर.
गोकुळासारखं सासर. हा, पुढं.
ननद माझी हौशी.
ननंद तुमची हौशी. हा, कुठे आहे मावशी? नाही का मावशी? बरं, हा.
मनोजरावचं नाव घेते हळदी कुंकू व होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या दिवशी.
वा वा वा. जमलं जमलं. अडका होते पुन्हा एकदा. ती बिचारी अशी लावूनच बसेल आहे. हा, या. वा वा वा. इंस्टाग्रामला आहेत का हो तुम्ही? नाही, रील बनवायला लावलं असतं नवऱ्याला तुमच्या. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल. अजून म्हणू, नखरेवाली कुठं निघाली चाल. या तुम्ही. हा.
विद्या योगेश जाधव.
विद्या योगेश जाधव. बरं. कधी लग्न झालंय?
2021.
2021, आता 3 वर्षापूर्वी.
हा.
हा.
पत्रिका दिली होती, आला नाही तुम्ही.
हे साऊंडवाले नाही आले म्हणून मी नाही आलो. ते म्हणले आपण दोघं मिळून बारसकर साहेबाच्या कार्यक्रमाला जाऊ म्हणले. हा.
ठीक आहे, लग्नाचा आहेर राहिले तुम्ही.
हा का? पत्रिका कुठे दिली होती?
तुमच्या पत्त्यावर पाठवली होती.
पाठवली होती का?
मी आहेर बी तुम्हाला पत्त्यावर पाठवला तर तुम्ही घरी नव्हते, तुम्ही हनीमूनला गेलते. काय का नाही पोस्ट म्हणून मला महागारी आणली. तुमची पत्रिका जशी पोचली तसं आहेर बी पोचला ना इड्या. वा वा. काय लव्ह मॅरेज आहे का?
Arrange marriage.
Arrange marriage आहे. माऊली, असेच आनंदात हॅपी राहा, एकदम एकदम छान दिसताय तुम्ही. हा, बोला, जेवले का पण?
जेवले की.
यस, खाऊन पिऊन राहायचं बघा. फक्त लय उशिरा नाही खायचं, ऍसिडिटी होते मग काय करायचं. हा, पुढं.
पित्याच घरची आहे, खात्या पित्याच घरची आहे.
हा, असं कशी मागून आणून खाते ती नाही का? बघा तिकडे गेलं, बघा तिकडे ते मागत आहे सकाळ संध्याकाळ भाकर वाय, त्यामुळे असं येते. आणि लोकांचं खाली तर सुधरतच नाही. हा. बोला पुढं.
काय बोलू आता?
बोला भारत माता की जय.
भारत माता की जय.
अहो, घ्या.
मग तेच सांगा ना मला, उखाणा घ्या म्हणून.
उखाणा घ्या. हे काय?
आई शपथ सांगतो, ह्या 20 रुपयाच्या वर नाही तुम्हाला.
रिकामी आहे, रिकामी.
काहीच नाही ह्यात. काही ठेवली कशाला अशी?
म्हणून.
फॅशन.
रम्या गाई छापलं देऊ का? राहू दे आता फॅशन अशी. बाय काय काय लोण वागवायची गरज आहे का? बरोबर अवघड आहे. चला माऊली, पण छान दिसतंय. फॅशन तुमची छान आहे. मी फॅशन म्हणून मेहुणा ठेवलाय, दुसरा मेहुणा ठेवलाय. फॅशन मध्ये बरोबर आहे ते माझ्या. हा, आता हे दोघं बी आले ते अजून पंढरपूरवरून. हा, नाव काय म्हणले होते?
विद्या जाधव.
बरं, उखाणा.
दोघांचा संसार दोघांनी आवरायचा.
दोघांचा संसार दोघांनी आवरायचा आणि पसारा कोणी करायचा?
मी विद्याने करायचा पसारा, योगेशने सावरायचा.
वा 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 वा. ते बिचारा सावरते म्हणून हे परिणाम झालेले आहेत.
बाकी काय नाही झालेलं. कधी झाले लग्न? 21 मध्ये ना?
वा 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 वा. या ह्यांच्या लय नादी लागू नका, शेजारी आहे त्यांच्या.
त्यांनी बिचारीने पत्रिका कधी दिली ते काय माहिती, अवघड आहे.
वा वा. तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहेत का? नाही ना? तुम्हाला माहित आहे का, बचत गटाचे अध्यक्ष, शाळेच्या मॅडम नाही का ते ह्यावाल्या, पुन्हा मेंबर बिंबर असा पदर असतो. राजकारणी असल्या काय असल्या, नगरसेवक बिगरसेवक इकडून पदर असतो. भांडकुदळे असल्या की डायरेक्ट कमरेला पदर असतो. काढू नका, काढू नका, काढू नका. बघा. येस. हा, आता तुम्ही पुन्हा कमरेला घेतला की हाय का ते बघा, हे बी हल्लं. बोला.
मानसी राहुल.
हा,
मानसी राहुल
मानसी राहुल माळी.
माळी.
बर, पुढे.
क्रिकेटच्या टीम मध्ये क्रिकेटच्या टीम मध्ये
कशात कशात कशात? क्रिकेटच्या टीम मध्ये मारला. क्रिकेटच्या मॅच मध्ये असलो.
क्रिकेटच्या मॅच मध्ये धोनीने मारला सिक्स. राहुलरावांना साता जन्मासाठी केलं मी फिक्स.
बर बर, त्यांना काय बदल हवा असेल तर नाही का? बर, या. वा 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 वा. काय म्हणता वहिनी?
काय?
काय नाही म्हणा काहीतरी मला. हा,
प्रियंका प्रदीप नरुटे.
बर, कुठं आलात?
आष्ट्यावर.
आष्ट्यावर. जाणार कुठे आहे?
आष्ट्याला.
बरं बरं बरं, काय अडचण नाही. पुढं.
काचेच्या वाटीत चकचक दही, प्रदीपरावांच्या अंगठीवर माझी सही.
धन्यवाद. येस, या वहिनी पुढं बोला. नाव?
प्रियंका नवनाथ मेटकरी.
प्रियंका. तुम्ही पुढे या ना, तुम्ही मागं मागून चालले. पुढे ऐका, लाईनीतच थांबा. हा, प्रियंका नवनाथ मेटकरी.
नवनाथ मेटकरी.
पुढे.
चंद्रभागेच्या काठी नागनागिनीची वस्ती, नवनाथरावांचं नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या निमित्त.
हा, या जी, तुमचं नाव?
काजल जनार्दन आदलिंगे.
हा, पुढे काय आवाज आहे बिचाराचा, साऊंड सुद्धा बंद करावा लागेल एवढा आवाज आहे बिचारीचा. गजरा लावलाय का हो? प्लास्टिकचा आहे पण.
द्राक्षाच्या वेलीला पाणी घालते वाकून, जनार्दन रावांचं नाव घेते, सर्वांचं मान राखून.
धन्यवाद. या.
पूजा संगम बळवंतराव.
काय म्हटले?
पूजा संगम बळवंतराव.
थोडं तिकडे फिरू, शिट्टी मारतात तुम्ही. तिकडे तिकडे इकडे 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 डांबर रस्त्याकडे. हा बस. हा.
रुसलेल्या राधेला श्रीकृष्ण म्हणतो हास, संगमरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद. येस, बोला.
उर्मिला ज्ञानेश्वर चटके.
चटके. बर, हे बुटके उद्या कटके म्हणतो.
काचेच्या ग्लास.
काचेच्या ग्लासात.
काचेच्या ग्लासात संत्र्याचे सरबत, ज्ञानेश्वर पाटलांचे नाव घेतल्याशिवाय मला नाही करमत.
दिवसभर जप करा, काहीच अडचण नाहीये. हा.
स्वाती संजय मिसाळ.
बर, पुढे.
आधाराने जपते सर्व नाती, संजयराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
धन्यवाद. येस, या पुढं.
रेखा सोमनाथ माळी.
रेखा सोमनाथ माळी. पुढे.
दारात होती तुळस, तुळशीवर आले ऊन, सोमनाथ.
छत्री धरा मग.
सोमनाथ मेहतरच्या देवासारखे गुण.
क्या बात है. हा या.
अनुजा विनीत सुतार. लिहायचं होतं खूप पण पेनात नव्हती शाई. विनीत पांचाळांचं नाव घेते आणि श्रीशाची आई.
वा, धन्यवाद. या.
शुभांगी आकाश बरकडे.
शुभांगी आकाश बरकडे. पुढे.
आईसारखी माया नसते जगात कुणाला, आईसारखी माया नसते जगात कुणाला, आकाशरावांचं नाव घेते सक्रातीच्या सणाला.
यशोदा महेश मगर. हिमालय पर्वतावर.
हिमालय पर्वतावर.
हिमालय बर्फाच्या राशी नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
1 2 3 4.
मुख्य संयोजक सन्माननीय या नगर प्रथम नगराध्यक्ष या नगरीचे सन्माननीय रमेशजी बारसकर साहेब, त्यानंतर त्याबरोबर आमच्या क्षमाताई यांच्या वतीनं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करून सादर केलं आहोत. साईनाथ प्रोडक्शन पुणे निर्मित, क्रांती नाना मळेगावकर निर्मित प्रस्तुत खेळ रंगला पैठणीचा अर्थात न्यू होम मिनिस्टर. आजचा कार्यक्रम आहे 5780वा कार्यक्रम खास तुमच्यासाठी. आजचा हा कार्यक्रम सुरू करण्याच्या आधी काही सूचना सांगतोय, सूचनांकडे लक्ष द्या. सूचना पहिली, कार्यक्रम सुरू असताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रेग्नेंट किंवा आजारी महिलांनी या कार्यक्रमात भाग घ्यायचा नाही. नीट आहे का? कार्यक्रम सुरू असताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रेग्नेंट किंवा आजारी महिलांनी कार्यक्रमात भाग घेऊ नका. सूचना दुसरी, कार्यक्रमात भाग घेत असताना स्वइच्छेने स्वजबाबदारीवरती भाग घ्या. कार्यक्रम सुरू असताना, कार्यक्रम संपल्यानंतर कोणताही अनुचित प्रकार घडल्यास कार्यक्रमाचे आयोजक किंवा निर्माता जबाबदार नसेल. तिसरी सूचना, या कार्यक्रमात काढलेले सर्व व्हिडिओ, फोटो आम्ही सोशल मीडियावर शेअर करतो. आपलं मत मांडत असताना, सादरीकरण करत असताना स्वइच्छेने जबाबदारीवरती करावे. चौथी सूचना, दागिने, पर्स, मोबाईल अनोळखी व्यक्तीकडे देऊन स्टेजवर येऊ नका.
हॅलो.
घाण झाल्यास आम्ही जबाबदार नसू.
हॅलो.
आणि सहावी सूचना, या कार्यक्रमातील सर्व नियम स्पर्धकांसाठी लागू असतील. स्पर्धेच्या नियमाचं उल्लंघन करणाऱ्या स्पर्धकांना कार्यक्रमातून बाहेर काढण्याचा अधिकार निवेदकांकडे राखीव ठेवण्यात आलेला आहे.
कार्यक्रमात आहे, काय ऐकू येणार आहे? सॉरी सॉरी.
आणि एक नम्र निवेदन, सदर कार्यक्रम महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि आम्ही आलेल्या सर्वच माऊलींचा सन्मान करतो.
कार्यक्रम झाल्याचा ना मेसेज टाकतो.
सदर या कार्यक्रमात केलेली टिप्पणी, विनोद, विनोदी प्रसंग, कुठलीच गोष्ट वैयक्तिक जीवनाला लागू करून घेऊ नका. सदर कार्यक्रम मनोरंजन आणि विनोद म्हणूनच पहा. सादर करतोय होम मिनिस्टर.